नमस्कार, S News Maharashtra मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत.
एकजुटीचा कृषी मंत्री माणिक कोकाटे यांचा, कृषी मंत्री माणिक कोकाटे यांचा.
कोकाटेंचा राजीनामा घ्या, राजीनामा घ्या, राजीनामा घ्या, कोकाटेंचा राजीनामा घ्या.
जय प्रहार. आज बघायला गेलं तर शेती हमीभावाचा प्रश्न असेल, शेतकऱ्यांचा कर्जमाफीचा प्रश्न असेल, पण याच्याकडे लक्ष न देता महाराष्ट्र राज्याचा कृषी मंत्री माणिकराव कोकाटे हा विधिमंडळामध्ये जुगार खेळताना, तीन पत्ती रम्मी मोबाईलवर खेळताना निदर्शनास आलेला आहे. शेतकरी देशोधडीला लागायचा प्रश्न निर्माण झालेला आहे. शेतकऱ्यापुढं सगळे प्रश्न, हमीभावाचा प्रश्न असेल, कर्जमाफीचा प्रश्न असेल, महापुराचं संकट असेल, अतिवृष्टीचं संकट असेल, पण याकडे लक्ष न देता स्वतः कृषी मंत्रीच जुगार खेळताना दिसत आहे व त्याचा निषेध करण्यासाठी आज आम्ही तहसीलदारांना कॅटची पानं भेट देत आहे. ही कॅटची पानं त्यांनी कलेक्टरांना द्यावी, कलेक्टरांनी ते राज्य सचिवांना द्यावी व विधिमंडळात एक जुगार अड्डा व कॅटचा क्लब चालू करावा अशी यासाठी आम्ही त्यांना आज कॅटची पानं भेट देतो. यासाठी स्वाभिमानी शेतकरी संघटना असेल, पुरोगामी चळवळ असेल, वाळवा तालुक्यातील क्रांतिसिंहांना मानणारी, त्यांच्या विचारांची सगळा झेंडा रोवणारी लोक इथपर्यंत आली व त्या पद्धतीनं आम्ही आज त्यांना निवेदन देतो. मंडळात शेतकरी हिताचे कायदे घेतले जातात, त्या विधिमंडळात हाणामारी केली जाते, त्या विधिमंडळात बॉक्सिंग केली जाते. त्याच विधिमंडळात काल माननीय कृषी मंत्री तीन पत्ती जुगार खेळताना आढळलेले आहेत. ज्या विधिमंडळात ज्या आपल्या राज्याचा पूर्वसर्मीचे स्वर्गीय मुख्यमंत्री वसंतराव नाईक हे महाराष्ट्रात पाऊस झाल्यानंतर जिथं पेढे वाटत होते, जे स्वर्गीय आर.आर. आबा पाटील शेतकऱ्यांच्या हितासाठी तिथं निर्णय घेत होते, त्या विधिमंडळाला काळीमा फासायचं काम मारहाणीच्या माध्यमातून असू देत, शिवेगाळीच्या माध्यमात असू देत किंवा तीन पत्ती जुगार खेळण्याच्या माध्यमातून त्या विधिमंडळाची पायमल्ली करण्याचं काम व त्या विधिमंडळाच्या या सभागृहाला काळीमा फासण्याचं काम हे समाजसेवक किंवा हे आताचे जे प्रस्थापित राजकारणी आहेत ते करत आहेत.
तुमची साथ आमची. S News Maharashtra चॅनलला लाईक करा व सबस्क्राईब करायला विसरू नका.